हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स्ड एक्सेलमधील लेसन नंबर 35 Lookup Function सिरीजमधील पार्ट पाचवा पाहणार आहोत. यामध्ये आज आपण HLOOKUP या फंक्शनचा यूज काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया HLOOKUP या फंक्शनचा अर्थ काय होतो, त्याचा उपयोग काय होतो ते. याचा अर्थ हॉरिझॉन्टली लुकअप असा होतो. आपल्याला हवा असणारा डेटा हा आपल्याजवळ असलेल्या डेटा टेबलमधून हॉरिझॉन्टली सर्च करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आपल्याजवळ असलेल्या लुकअप व्हॅल्यू आपल्याजवळ असलेल्या टेबलमध्ये सर्च करून लुकअप व्हॅल्यू असलेल्या कॉलममधील लुकअप व्हॅल्यूच्या खालील आपल्याला हव्या त्या रोमधील डेटा आपण सर्च करून घेऊ शकतो. आता प्रॅक्टिकल बघूया, तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, मला काय करायचं आहे, माझ्याकडं वर्करची ही डिटेल्स आहे आणि इथे एक वर्करची लिस्ट आहे. आता इथे मला काय करायचे आहे, तर प्रणाली असेल, अजय असेल, श्याम असेल, प्रियंका असेल, ह्यांची मला काय करायची आहे, सॅलरी इथं काढायची आहे. पण ही सॅलरी जी आहे ती या टेबलमध्ये दिलेली आहे. म्हणजे आपलं ही जी आहे याला काय म्हणायचं, लुकअप व्हॅल्यू. जी दोन्ही टेबलमध्ये सेम असते त्याला काय म्हणायचं, लुकअप व्हॅल्यू. लक्षात राहील, दोन्ही टेबलमध्ये जी सेम असते त्याला काय म्हणायचं, लुकअप व्हॅल्यू. त्यानंतर जी लुकअप व्हॅल्यू असेल, आता समजा इथं नाव काय प्रणाली आहे, इथं नाव प्रणाली आहे. ह्या लुकअप आपल्याजवळ असलेली लुकअप व्हॅल्यू काय करायचं आपण या टेबलमध्ये ती लुकअप व्हॅल्यू सर्च करायची. सो इथं नाव काय होणार, लुकअप व्हॅल्यू सर्च होणार. ही लुकअप व्हॅल्यू सर्च झाल्यानंतर त्या टेबल त्या कॉलममध्ये आपण काय करणार, हॉरिझॉन्टली म्हणजेच उभं त्या कॉलममधील आपल्याला हव्या त्या सेलमधली काय पाहिजे असेल, आपला हव्या त्या रोमधली किंवा सेलमधली म्हणू शकतो आपण, हव्या त्या सेलमधली जो डेटा आहे तो आपण इथं काय करू शकतो, घेऊ शकतो. आता हे कसं घ्यायचं प्रॅक्टिकली तर तुम्हाला दाखवतो. इथं बघा काय करायचं, is equal to HLOOKUP type करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर लुकअप व्हॅल्यू जी आहे ती सिलेक्ट करायची. लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट केल्यानंतर कॉमा द्यायचा, त्यानंतर टेबल ॲरे. ह्यात सगळ्यात महत्त्वाचं बघा, लुकअप व्हॅल्यू ज्या रोमध्ये आहे त्या रोपासून खाली टेबल सिलेक्ट करायला चालू करायचं. जसं की लुकअप व्हॅल्यू काय आहे या लाईनमध्ये एक नाही, तर मी इथून खाली काय करणार, टेबल सिलेक्ट करणार. इथून वरून सिलेक्ट करायचा नाही, वरून सिलेक्ट केलं तर येत नाही. जिथं माझी लुकअप व्हॅल्यू असेल तिथून खाली काय करायचं, संपूर्ण टेबल आहे तो सिलेक्ट करायचा.
टेबल सिलेक्ट केला, त्यानंतर कॉमा द्यायचा, कॉमानंतर row index number. Row index number म्हणजेच काय, आपल्याला इथं सॅलरी पाहिजे. सॅलरी कोणत्या कॉलममध्ये आहे, तर या कॉलममध्ये आहे. मग इथं काउंट करायचं किती नंबरला आहे ते, जिथून लुकअप व्हॅल्यू आहे तिथून लुकअप व्हॅल्यूपासून काय करायचं, काउंट करायचं चालू करायचं. 1, 2, 3, 4, 5, 5 नंबरच्या रोमध्ये आहे, मग इथं मी टाईप करणार 5. त्यानंतर कॉमा घ्यायचा. कॉमा घेतल्यानंतर इथं बघा दोन ऑप्शन आहेत, ट्रू फॉल्स. ट्रू म्हणजे ॲप्रोबॅटिक्स मॅच, म्हणजेच काय, जवळपास कोणती व्हॅल्यू असेल ती घेतात, म्हणजे ती ॲक्युरेट नसते, ती जवळपासची व्हॅल्यू असू शकते. आणि फॉल्स म्हणजेच झिरो. झिरो म्हणजेच काय, एक्झॅक्ट मॅच, म्हणजेच काय करतं ते जे ॲक्युरेट असेल तीच एक्झॅक्ट मॅचवालीच व्हॅल्यू काय करतं आपल्याला इथं घेत असतं. त्यामुळे इथं काय करायचं, टाईप करायचं झिरो टाईप करायचा कायमचा, एक कधी करायचा नाही. आता यात अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर आपण एखादं नाव, आता समजा इथं नाव प्रियंका आहे, अजून पुढं पण एखादं नाव प्रियंका डबल असेल तर त्याच्यामध्ये जे फर्स्ट टाईमला लुकअप व्हॅल्यू जी येईल त्या लुकअप व्हॅल्यूच्या जी जी व्हॅल्यूच्या जी खालची जे डेटा असेल तो डेटा काय होतो इकडं शो होतो. जर समजा इथं प्रियंका असेल, पुन्हा इथं पण प्रियंका असेल तर इथला डेटा येणार नाही, तर पहिल्यांदा जे नाव असेल तिथला डेटा काय होणार इथं शो होणार. ब्रॅकेट मला काय करायचं इथं कंप्लीट करायचं आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा आली का व्हॅल्यू इथं. आता इथं काय होतं, ज्यावेळेस मी काय करतो हे ड्रॅग करतो, आता समजा मी ते ड्रॅग करून घेतलं तर काय इथं येत नाही आहे. तर इथं बघा आपला टेबल आहे तो काय होतोय इथं हलतोय. आपल्याला स्टार्टिंग कुठून करायची होती, लुकअप व्हॅल्यूपासून चालू करायची होती, पण ही झाली कुठून, आय डीपासून, ही कुठून झाली एजपासून. म्हणजेच काय होतोय, हा जो टेबल ॲरे आहे, हा जो टेबल आपण ॲरे सिलेक्ट केला आहे A4 इथून इथपर्यंत, हा काय होतोय ड्रॅग होतोय खाली. जसं आपण इथं ड्रॅग केलं की तो पण ड्रॅग होतोय. मग याला काय करायचं, लॉक करून ठेवायचं, म्हणजेच कुलूप लावून ठेवायचं. कसं लॉक करायचं, तर कीबोर्डवर असलेलं F4 हे Function कीज प्रेस करायचं. F4 की प्रेस केलं की डॉलरचा ऑप्शन येतो बघा, तर डॉलर दिसत बघा समोर, की तुम्ही इथं घेऊन प्रत्येकाच्या पुढं मॅन्युअली डॉलरचा सिम्बॉल पण घेऊ शकता, जो 4 नंबरच्या वरील अंकामध्ये असतो बघा, तिथून तुम्ही घेऊ शकता. मी डॉलर काय केला इथं घेतलेला आहे बघा. त्यानंतर ज्यावेळेस मी ड्रॅग करणार त्यावेळेस काय होणार, हा जो टेबल आहे तो लॉक होणार, हलणार नाही. त्यामुळं ही जी व्हॅल्यू आहे ती माझी इथं HLOOKUPनं बरोबर येणार. अशा प्रकारे इथं सोल्युशन पण दिलं आहे बघा. सोल्युशनमध्ये पण हे तुम्हाला दिलेत कोणते Function कसे वापरायचे ते. हे तुम्हाला एक असाइनमेंट सोडवाय दिली, ती असाइनमेंट तुम्ही काय करायची सोडवून घ्यायची आहे. असाइनमेंटमध्ये काय दिलं आहे तर इथं तुम्हाला स्टुडंटची डिटेल्स दिले, त्यातून ह्या स्टुडंटची काय करायचं, सिटी आपल्याला कोणती आहे ती काढायची आहे. कशी काढणार मी, इथं घेणार is equal to HLOOKUP bracket starting, इथं लुकअप व्हॅल्यू कोणती आहे राम, सिलेक्ट करून घ्यायचं, कॉमा. आता लुकअप व्हॅल्यू असलेलं रो ही आहे, मग इथून मी काय करणार टेबल सिलेक्ट करायचा, खाली किती बी करू शकता, पण स्टार्टिंग कुठून करायचं, ज्या रोमध्ये लुकअप व्हॅल्यू आहे तिथून चालू करायचा. आता हा टेबल हलू नाही म्हणून काय करणार F4 ही Function की प्रेस करणार. बघा, इथं आलेला आहे. त्यानंतर कॉमा घेणार. तुम्ही इथं बघू शकता डॉलरचा सिम्बॉल आला आहे, म्हणजे हे काय आले, लॉक झाले आहे. त्यानंतर किती नंबरला सिटी आहे, हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. मी तो 5 टाईप करणार. एक्झॅक्ट मॅचसाठी काय करणार, 0 टाईप करणार आणि ब्रॅकेट कंप्लीट करणार, एंटर बटन प्रेस करणार. बघा आलं. इथून मी ड्रॅग करून खाली घेणार. आले का सगळ्यांची सिटी इथं आलेले आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण HLOOKUP या फंक्शनचा यूज कसा करायचा हे शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.